GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, राज्यातील शिक्षकांसाठी आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागानं अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज निर्गमित केलेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं कोणता तो बदल करण्यात आलेला आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचा दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. याच्यामध्ये जिल्हांतर्गत शिक्षकांच्या बदल्यातील धोरणात्मक निर्णयामध्ये सुधारणा करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. याच्यामध्ये दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी बदल्यासंदर्भातला जो शासन निर्णय निर्गमित झालेला होता त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या गैरवर्तणुकीच्या अनुषंगानं तक्रार प्राप्त झाल्यास तक्रारी संदर्भातील वस्तुस्थिती जाणून घेऊन तक्रारीमधील गांभीर्य विचार घेऊ विचारात घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या संबंधित जिल्हा परिषद शिक्षकास त्या पदावर ठेवणं योग्य नाही असं मत झाल्यास त्याबाबतची कारणमीमांसा नमूद करून संदर्भ क्रमांक दोन येथील बदली अधिनियम दोन हजार पाचमधील कलम चार चार दोन व चार पाचमधील तरतुदीनुसार विभागीय आयुक्त यांच्याकडे संबंधित शिक्षकाची बदली प्रस्तावित करावी. अशी तक्रार प्राप्त झाल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी तीस दिवसामध्ये या संदर्भातली कार्यवाही पूर्ण करावी. संबंधित विभागीय आयुक्त यांनी असा प्रस्ताव प्राप्त झाल्यास तीस दिवसांच्या आत या प्रस्तावाला सहमती दर्शवावी, कारणांची छाननी करावी. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सादर केलेल्या प्रस्तावास विभागीय आयुक्तांची सहमती नसल्यास त्याबाबतची लेखी कारणं नमूद करणं आवश्यक आहे. विभागीय आयुक्तांनी अशा शिक्षकांच्या तक्रारीवरून बदली करण्यास सहमती दर्शवल्यानंतर सदर शिक्षकांची ऑफलाईन पद्धतीने बदली संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी अशी सहमती प्राप्त झाल्यापासून सात दिवसात तातडीने करावी. तर अशा पद्धतीनं हा बदल या निर्णयामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि या बदली संदर्भातलं बदल करणारा हा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. त्यामुळे हा होता अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.